तर जसं की तुम्ही बघू शकता, इथे माझ्या बाजूला एक झाड आहे, हे मनी प्लेन आहे, बघू शकता तुम्ही. जसं की हे मनी प्लेन कसं घराला शोभा देत आहे, एवढं मोठं, म्हणजे हे मी ज्यावेळेस आणलं होतं ना त्यावेळेस खूप छोटं होतं, इतकंच असेल ते, म्हणजे एक एक हातभर असेल नुसतं माझं हे हातापासून दंडा एवढं एवढंच असेल हे झाड. तर जसं की हे झाड कसं आपल्या दरवाजाला शोभा देत आहे की हे झाड आहे म्हणून घराला एक थोडंसं असं म्हणजे पॉझिटिव्हिटी निर्माण होते. तशी ते एक स्त्री पण सगळ्यांच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्हिटीच असते. तर सर्वांनी ज्या झाडाप्रमाणेच प्रत्येक स्त्रीला जपत जा. आई असो, बहीण असो, मुलगी असो, आपले नात्यांमध्ये ज्या काही महिला असतात त्यांना पण आदराने सगळ्यांनी जपत जा, सांभाळत जा. एक दिवसच फक्त महिला दिवस म्हणून त्या दिवशी त्यांना जपू नका, नाही तर ते तर त्यांना आयुष्यभर जपा, कारण की हा जन्म पुन्हा नाही, स्त्री पण ही एकदाच आहे, परत परत नाही. एकदा जो व्यक्ती आला आणि गेला त्याचा विषय संपला, बरोबर आहे. तर मी तुम्हाला एकच सांगणार आहे की एक दिवस आठ मार्च म्हणूनच फक्त स्त्रीला स्त्री म्हणून नका मानू, तर तिला कायमस्वरूपी स्त्री म्हणून मान द्या. ती आपली असो, परकी असो, कुठल्या क्षेत्रामधलेली असतो किंवा जे काय ती कोणत्या क्षेत्रामध्ये काम करो, घरकाम, बाहेर जॉबवर, कामावरती, असं जे का प्रत्येक कुठं ना कुठं तरी भेटतात आपल्या स्त्री म्हणून एक, तर त्यांना सगळ्यांनी जीवापासून जपा आणि एक दिवस नाही तर त्यांना आयुष्यभर जपा. मी एवढंच सांगेल थोडंसं तुम्हाला. आणि सर्वांना परत एकदा माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जसं की हे मनी प्लेन कसं घराला शोभा देते बघताय तुम्ही, या मनी प्लेनने कसं घर असं म्हणजे छान वाटते, अट्रॅक्टिव्ह दिसते. तसंच ही एक महिला पण आपल्या घरासाठी, ही महिला पण आपल्यासाठी अशीच एक घराची शोभा आहे. तर तिला खरंच सगळ्यांनी प्रेमाने जपा. परत जर एक काही गोष्टी म्हणजे म्हणतात ना की एक दिवस नाही तर आयुष्यभर जपायचं आहे आपल्याला, आणि असे व्यक्ती भेटणं खूप महत्त्व, काहीतरी पुण्यच केलेलं असतं आपण की ते आपल्या कामी येत राहतं. तर एवढं दोन शब्द सांगेल, तर नक्की सगळ्यांनी, आणि समोर पण मी एक व्हिडिओ ॲड करून देईल, तुम्ही ते नक्की संपूर्ण बघा आणि कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. तर परत एकदा सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि समोरचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला भेटू असं नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
जन्म घेऊ द्या तिला धर्तीवर, नका करू तिला सजा. जन्म घेऊ द्या धर्तीवर, नका करू तिला सजा. अशाने कसा येणार आपला शिवबा, जर वाचलीच नाही जिजा, जर वाचलीच नाही जिजा. कशा झाल्या असत्या त्या मुली शिकून सर्वत्र सर्वांवर भारी. जर नसत्या त्या सावित्रीबाई फुले, जर नसत्या त्या सावित्रीबाई फुले. अशा धाडसी कर्तृत्ववान नारी, अशा धाडसी कर्तृत्ववान नारी. आदर करा तिचा, करू नका छळ. आदर करा तिचा, करू नका छळ. स्त्रीचा आदर हेच खरे देशाचे बळ. स्त्रीचा आदर हेच खरे देशाचे बळ. सर्वांना महिला दिनाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. परत एकदा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thanks for watching.